मित्रांनो, मायेच्या ममतेची बराबरी कोणी करू शकणार नाही. एक माता आपल्या पोटच्या गोळ्यावर आलेल्या संकटाची आपल्या जीवाची पर्वा न करता त्या संकटावर तुटून पडते. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे एक म्हशीच्या लहान बछड्यावरती सिंहाच्या झुंडाने हल्ला केलेला आहे. तो त्याचा नरडा पकडणार तोवरच त्याची आई म्हणजे म्हैस तिथे धावून येते आणि आपल्या बाळाचा जीव वाचवते. ते एका सिंहाला पळवते, लगेच दुसरा त्याच्या बछड्याजवळ जातो, पण ते म्हैस त्यांना सर्वांना तिथून हकलण्याचा प्रयत्न करते. ते सर्वांना आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या जीवाच्या आक्रंताने हकलवते. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, ही म्हैस तिच्या बछड्याला वाचवण्यासाठी त्या सिंहांच्या झुंडासाठी एकटी रणरागिणी भिरून पडलेली आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या बछड्याला कोणत्याही हालातमध्ये वाचवायचा आहे म्हणून ते एकटा लढा देत आहे आणि एका सिंहाला करून दुसऱ्या सिंहालाही हकलवण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व झुंड ती पळवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, अखेर ह्या म्हशीचा संघर्ष बघून सन म्हशींचा झुंड तिथे येतो आणि त्या सिंहाच्या झुंडाला पळवून लावतो. अखेर ह्या म्हशीच्या संघर्षाला यश आलेलं आहे आणि ह्या म्हशीच्या झुंडाने त्या सिंहाच्या झुंडाला पळवलेला आहे आणि ह्या म्हशीने आपल्या बाळाला सुखरूप वाचवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून आईच्या ममतेचा आपण इथे पराक्रम बघू शकताय आणि तिने आपल्या बाळासाठी दिलेला झुंज आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी ज्या प्रकारे म्हशीच्या झुंडांनी त्या सिंहाच्या झुंडाला पळवलेला आहे, याच्यातून आपल्याला एकतेचं प्रतीकही मिळत आहे.
त्यांनी दाखवलेल्या एकतेचे आणि आईच्या पराक्रमाचे कौतुक करत
हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून एका युजरनं म्हटलेलं आहे, वाव, ह्या मातेचा पराक्रम आणि बाकीच्यांनी दाखवलेल्या एकतेला सलाम आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, एक आई आपल्या बाळाला वाचवण्यासाठी कोणाशीही भिडू शकते आणि त्याला मृत्यूच्या दारातून वापस आणू शकते. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, एकतेचं बळ आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती आलेल्या आहे. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण व्हिडिओ कमच्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.